नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि चला बघूया आज घरातल्या अशा काही गोष्टी ज्या खूप जवळून आपण बघितल्या ना तर आपल्याला ते नीट क्लीन दिसत नाही आणि ते करणं खूप आवश्यक आहे आणि का आवश्यक आहे तेही सांगते. तर इथे तुम्हाला एक बॉटल दाखवली होती मी आणि ती होती प्रिंटेड बॉटल जी गार्गी शाळेत नेते, त्यावर काहीतरी छान प्रिंट होती, पण काही दिवसाच्या वापरानंतर ती प्रिंट निघून गेली होती आणि ती ओबडधोबड कसं तरी वेगळं वाटत होतं. त्यामुळे म्हटलं चला याला क्लीन करूया. तर इथे मी नेलपेंट रिमूव्हर जे आपण वापरतो ते वाईप्स घेतलेले आहेत आणि त्याने पूर्ण क्लीन केली आणि खूप इझिली काही मेहनत न करता होते, कारण की याला जर आपण घासलं तर त्याच्यावर स्क्रॅचेस पडतात तर तेही चांगले दिसणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरी जे सॅनिटायझर असतं ना, त्या सॅनिटायझरने सुद्धा अशा काही प्रिंट्स असतात ज्या कुठल्याही गोष्टीवर असतील, भांड्यांवर असेल, कशावर असेल, ते तो तुम्ही खूप इझिली काढू शकता. फक्त थोडंसं सॅनिटायझर टाकलेलं आहे आणि वाईप केलेलं आहे आणि व्यवस्थित नंतर फक्त हाताच्या साहाय्याने लिक्विड लावलेलं आहे आणि मी असंच घासून घेतलं होतं, त्याला कुठलंही स्क्रब वापरला नाही. आणि ही बघा आपली बॉटल एकदम मस्त नीट क्लीन झालेली आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे सोफा म्हणा किंवा आपला बिछाना म्हणा, आपल्या उशा म्हणा. दिसताना तर त्या एकदम नॉर्मली दिसतात, असं काही वाटत नाही, पण त्याला वेळच्या वेळी ऊन देणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामध्ये जे काही धुळीचे पार्टिकल्स असतात ते असेच निघत नाही आणि आपल्या घरात इतकी ऊन येत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. त्यामुळे ना ते ज्याला जितकी जास्त ऊन तुम्ही द्याल तितकं त्यांचं शेल्फ लाईफ वाढते. त्यामुळे त्या गोष्टीही करणं खूप आवश्यक आहे. त्याचनंतर घरातला हा एक जो पसारा असतो, जो जर आपण फक्त दोरीवरून काढले आणि एका ठिकाणी टाकले तर तेच काही चांगले दिसत नाही. तर ते वेळच्या वेळी जर आपण करत राहिलो तर त्या गोष्टी जागच्या जागीसुद्धा जातात, पुढच्या काही कामांची आपली मेहनतसुद्धा वाचते आणि पसारा तर बिलकुल दिसत नाही. म्हणून घरातल्या ह्या गोष्टी ज्यावेळी जमेल त्यावेळी नक्की करत चला. त्याचनंतर येतो तो आपला सोफा कवर म्हणा किंवा आपल्या सोफ्याच्या गाद्या वगैरे म्हणा. तर ह्या सगळ्या गोष्टीही मी तेच म्हणते की आपल्याला जर दुरून कुठल्याही गोष्टी बघितल्या तर चांगल्या दिसतात, पण घरातली जी गृहिणी असते तिला माहिती आहे की यावर किती घाण आहे किंवा काय आहे. आणि आपण अशा गोष्टी जेव्हा प्रिफर करतो, जेव्हा विकत घेतो तेव्हा की आपण थोडे डार्क कलर घेतो जेणेकरून ते घाण झाले तर दिसले नाही पाहिजे. पण एक वेळेनंतर त्याला धुणं, त्याला स्वच्छ करणं आवश्यक आहे, नाहीतर त्या सगळ्या जर्म्समुळे पुढच्या काही व्याधी होऊ शकतात. मुलांना स्किन रॅशेससुद्धा होतात आणि आपल्याला कळतसुद्धा नाही की ही छोटी एक बेसिक गोष्ट केल्यामुळे न केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर ह्या गोष्टी वरच्यावर करणं खरंच आवश्यक आहे. त्यानंतर येते ती आपल्या झाडांची निगा राखणं, जितकी जास्त जमेल तितकी. माझ्याकडे खूप झाडं नाही आहेत तरी पण जेवढं जमेल तेवढं 1 ते 2 दिवसाने आड तरी मी जाऊन जरा चेक करते की काहीतरी काढता येतं का काय वगैरे.
त्यानंतर आपल्या घरातला जो सगळ्यात चांगला दिसणारा, बाहेरून सुंदर दिसतो फ्रीज आपला, कारण की आपण वरचेवर पुसतो, पण त्याचप्रमाणे आतमधूनसुद्धा तितकाच जास्त चांगला क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे. वरची स्वच्छता खरंच महत्त्वाची नाही, आतून स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. म्हणून त्याला निदान 8 दिवसातून 4 दिवसातून एकदा चेक करा, व्यवस्थित साफसूफ करा. आणि हो, आठवणीने म्हणजे जे काही त्याच्यातल्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या काढून जरा एकदा नजरेखालून घालत चला, एक्सपायरी डेट काय आहे त्याची, कारण की आपण सर्रास अशा गोष्टी वापरत जातो आणि आपण एक्सपायरी डेट लक्षातही येत नाही. जेव्हा घेतो तेव्हा आठवणीने बघतो, पण जेव्हा आपण नॉर्मल रुटीनमध्ये वापरतो तेव्हा खरंच तितकंसं लक्षात येत नाही की याची एक्सपायरी डेट कधीची होती म्हणून. तर जितकं जमेल तितकं घाईघाईच्या वेळी आपण ह्या सगळ्या गोष्टी बघत नाही, पण अशा वेळी जर बघितल्या तर आपल्याला काढता येतात. आणि बघा, हे सगळं केल्यामुळे मला 2 गोष्टी सापडलेल्या आहेत की ज्या एक्सपायर झालेल्या होत्या आणि खूप दिवसापासून वापरत नव्हत्या. बरं झालं कोणी वापरत नव्हतं, कारण की मुलं ह्या गोष्टी वापरत होते, त्यामुळे म्हटलं चला याला काढून टाकलेलं बरं. एक तर ते एक चीज सॉस होता कुठला तरी आणि एक होतं विनेगर. तर विनेगर तर मी पुढे काही क्लिनिंगसाठी छोटंसं यूज केलेलं होतं आणि ते फिनिश झालं. ते बरं आहे की खूप कमी कमी क्वांटिटीमध्ये होतं या सगळ्या गोष्टी, नाही तर आपला थोडा जीव जळतो ना की इतका महागाचं घ्यायचं आणि मग ते फेकून द्यायचं. त्यामुळे शक्यतो थोड्या गोष्टी कमीच घेत चला, जितक्या आवश्यक आहे तितक्याच. पण कधी कधी मुलांच्या हट्टापायी घ्याव्या लागतात आपल्याला. त्यानंतर येतो तो फ्रीजवरचा पसारा. इंडियन घरामध्ये फ्रीजवर वस्तू ठेवणार नाही असं होऊच शकत नाही. आता माझा फ्रीज उंच आहे, आधी तरी खाली होता तर ठेवण्यात येत होत्या, आता उंच आहे तर असं वाटतं की एक तर कधी कधी हात पोचत नाही आणि कधीतरी असं वाटतं की चला ठेवून देऊया, वरून दिसणारसुद्धा नाही. तर ह्याही गोष्टी होतात, थोडासा आळसपणा आपण करत असतो. तर हाही खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हे स्वच्छ असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यावर धूळ जमते, परत त्यानंतर ते चिकट होतात आणि आपलं जे दार आहे, जितकं ओपन स्पेस आहे त्यावरचा तो खूप चिकट होतो आणि मग त्याला घासून काढावं लागतं. आणि फ्रीजच्या अशा वेळी म्हणजे फ्रीज अशा इलेक्ट्रिक वस्तूंना घासघूस करणं तितकंसं चांगलं नाही आहे. त्यामुळे तो जितका सुटसुटीत राहील, जितका मोकळा राहील तितकं बरं. तर इथे मी फक्त एक कपांचा जो सेट ठेवण्याचा जो बॉक्स असतो तो ठेवला आहे, कारण त्यामध्ये माझे सगळे पूजेचे साहित्य आहे. आणि फ्रीजवर म्हणतात तसाप्रमाणे की खरंच हलकं फुलकं असलं पाहिजे, जास्त गजगज करू नका, त्याने फ्रीजलाही पुढे जाऊन नुकसान होतं त्यासाठी. त्यानंतर आपण घरातले ना सगळ्या जाळ्या वगैरे नेहमीच क्लीन करतो, पण ह्या तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का, आपण ही जी फट असते ना ती खरंच कधी कधी राहून जाते. माझ्याच्याने तरी खूपदा राहते आणि जेव्हा लक्षात येते तेव्हा बघितलं ना तर अशी असं त्याला जाळ्यांची एक चांगला थर लागलेला असतो लाईनमध्ये. तर 8 ते 10 दिवसातनं एकदा ह्या गोष्टीही करत चला, कारण म्हटलं ना की आपण वरचेवर सगळी क्लिनिंग करतो, पण डीप क्लिनिंग ही फक्त आपल्याला माहिती असते, घरातल्या बाईला माहिती असते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या क्लिनिंगमधून राहून जातात. तर ह्या गोष्टींची एक छोटीशी आठवण म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवते की प्रत्येकीलाच ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण एक आठवण दिली ना की ही गोष्ट लगेच क्लिक होते आपल्याला की येस आपलं पण हे राहिलेलं आहे का.
तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला क्लिक झालं का की येस मला हे सुद्धा करायचं आहे, तर मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सबस्क्रिप्शनची खरंच खूप गरज आहे त्यासाठी. त्यानंतर आपले हे हँडल्स वगैरे असतात तेही आपण क्लीन करत असतो, पण सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे साईडच्या जाळं जे असतं ना ते क्लीन करणं, आणि ते कापडानेच होतं. आपण असं झाडूने वगैरे जसं आपण वरचे क्लीन करतो तसं होणार नाही, त्यामुळे त्याला थोडासा वेळ देऊन क्लीन करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे आपलं वॉशिंग मशीन जी आहे ती मस्त आपण बाहेरून स्वच्छ करतो, परत आतमधलं जे फिल्टर आहे ते सुद्धा स्वच्छ करतो. पण आतमध्ये हे बघा तुम्हाला दिसते हे किती घाण झालेली आहे यामध्ये, आणि ही जर घाण अशीच साचत राहिली ना तर त्याचा एक थर जमा होतो आणि त्यानंतर आपलं जे वॉशिंग मशीनचं दार आहे ते जाम होऊन जातं. मग त्याला काढणं, मग क्लिनिंग करणं, ह्या सगळा मोठा प्रोसिजर जाते त्यामध्ये. कारण की ही एक प्रोसिजर मी इतरांची बघितलेली आहे. माझी आधीची मशीन होती ती वेगळ्या कारणाने खराब झालेली होती, हे कारण नव्हतं त्याचं. पण जेव्हा ती रिपेअरिंगला जेव्हा एक दोन वेळा आम्ही दिली तेव्हा हे कारणसुद्धा दिसून आलं होतं. तर मी म्हटलं येस आपल्यालाही याकडे लक्ष दिलं पाहिजे, आणि तेव्हा गेल्या काही वर्षांपासून मग मी याकडे सुद्धा लक्ष देते. कोणी म्हणाल तर इतकं आतमध्ये काय त्याला गरज नाही आहे साफ करायची, पण नाही, खरंच गरज पडते. जिथे आपण डिटर्जंट टाकतो तो भागसुद्धा बघा, डिटर्जंट टाकून टाकून इथनं ते एक असा कडक थर तयार झालेला असतो. आपण त्याकडे इतकंसं दुर्लक्षच करतो, जास्त लक्ष देतच नाही. पण 8 दिवसातनं 15 दिवसातनं एकदा जरा कॉलिन टाकून ह्या सगळ्या गोष्टी जर नीट क्लीन केल्या ना तर पुढे हे जाम होणं, मग तो दार काढणं आणि मग ते रिपेअर करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळू शकतो. ह्यासाठी आपण ह्या छोट्या छोट्या क्लिनिंगच्या टिप्स आहेत ज्या तुमच्यासोबत मी शेअर करते आणि केल्या पाहिजे. याला खूप जास्त वेळ लागत नाही बघायला गेलं तर. दिवसातनं एक दोन कामं जरी आपण केली तरी ह्या पटकन होऊन जातात. पण थोडंसं आठवणीने लक्ष देऊन जर केलं तर काहीच हरकत नाही आहे. आपल्या वस्तू टिकून राहतील आणि जेणेकरून तो खर्च आपला वाचत राहील. तर यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि खरं म्हणजे आपल्याला माहिती असते की आपलं जे घर स्वच्छ दिसतंय ते ॲक्च्युअलमध्ये खरंच स्वच्छ आहे, नाहीतर दिसण्यापेक्षा असणं खूप महत्त्वाचं आहे असं जे म्हणतात ना, तर त्यातला हा भाग आहे थोडासा. तर असं छान मस्त क्लीन झालेलं आहे सगळं. असा होता हा आजचा संपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या घरामध्ये अशा भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला दिसायला तर चांगल्या दिसतात, पण जेव्हा आपण जवळ जातो तेव्हा कळतं की नाही, याला क्लीन करणं किंवा याला एकदम डीप क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि हे फक्त घरातल्या गृहिणींना माहिती असतं, सांगितल्याप्रमाणे इतरांना ते दिसत नाही. पण म्हटलंच ना की आपलं घर दिसण्यापेक्षा ते स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट दिसते क्लीन पण ती तेवढीशी क्लीन नसते जोपर्यंत आपण त्याला पूर्ण डीप क्लीन करत नाही. आणि डीप क्लीन यासाठी सगळ्या गोष्टींची करायची असते की त्यांची जी लाईफ टाईम आहे ते वाढत असतं, म्हणजे त्यांची जी लाईफ आहे ती वाढली पाहिजे त्या वस्तूची, जेणेकरून आपलं पुढचं गणितही बिघडत नाही. आपलं जे फायनान्शियल गणित असतं पूर्ण सगळ्या गोष्टींचं, तर ते बिघडत नाही. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या मनाला शांती, की आपल्याला प्रसन्न वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करून, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. अजून त्यातल्या काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला भेटूया अशा एखाद्या छानशा पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.